तर नमस्कार सगळ्यांना. आजचे सकाळचे रूटीन दाखवते तुम्हाला. बघा, माझी मुलगी रोड झाडत आहे. झाडतो म्हणे सकाळी उठली तर. आज काही तिची शाळा होती नाही, तर तिने खराटा घेतला आणि ती झाडायला लागली. मम्मी म्हणे मी झाडते, मी झाडते. मी म्हटलं झाड बाई तू झाड. आणि आता मी ब्रश वगैरे करून राहिली, सकाळी उठले. आणि आमच्याकडे गोमाता आलेली आहे, तर गोमाताला थोडीशी पोळी वगैरे दिली मी. आणि ही मुलगी झाडून राहिली. झाडतो म्हणे मम्मी मी. मी म्हटलं झाड बाई तू झाड म्हटलं. गोमाता आलेली आहे बघा, येत आहे. तुळशी जवळ पाणी वगैरे झाडून घेतलं आहे. सकाळी उठून झाडलं आहे माझ्या मुलीने. झाडतो म्हणे, आज खूप खुशी झाली तिला. पाणी टाकले तिनं तुळशीजवळ. आणि आता म्हणे मी नळाचं पाणी भरते मम्मी म्हणे.
असं.
आणि बघा हाय करत आहे ती. नळाचं पाणी भरतो म्हणे. आणि दोन तीन डबे तिने पाणी टाकली बाहेर. बघा कशी सडा शिंपत आहे. सडा शिंपतो म्हणे मी म्हणे आज म्हणे आज मला सुट्टी आहे तर म्हणे. ठीक आहे म्हटलं, कर तू मग. तर आणि माझा हा प्रिन्स बघा झोपलेला आहे. सकाळचे वाजले होते सात. आणि मग मी इकडे गॅस गॅस चाय ठेवला आपल्यासाठी. आम्ही जसं काळीच चाय पितो, दुधाची चाय काही मला आवडत नाही. आणि मग गॅस ओट्यावर पूर्ण पसारा पडलेला होता, तर तो म्हटलं नंतर आवरू, पहिले चाय पिऊन घेऊ थोडासा, म्हणजे बरं वाटते चाय पिल्यानंतर. प्रिन्स उठला आमचा, बघा मम्मी मम्मी करत आहे. प्रिन्स उठला, दूध ठेवला आहे त्याच्यासाठी मी गरम करायला बघा. आणि आता म्हटलं तर सगळ्यांना सांगत आहो.
बस आजचा व्लॉग एवढाच. तर बघा आता म्हणजे.
त्याच्यानंतर आंघोळ केली आणि गॅस ओट्यावरचा पूर्ण पसारा वसारा सगळं आवरून घेतलं, भांडे वगैरे सगळे घासून घेतले. आंघोळ झालेली आहे माझी आता. आता मी स्वयंपाक मांडलेला आहे. कुकरमध्ये वरण भातचं कुकर मांडलेला आहे. आणि आता भाजी शिजायले. भाजी करते म्हणलं तर भाजी कशाची करू, तर वांगे आणि आलू थोडीशी वडी होती आमच्याकडे स्टॉक केलेली ती केली. आणि आता मग पोळ्या कणिक भिजवून ठेवली, पोळ्या करी म्हटलं. आणि आमचा प्रिन्स आणि आमच्या प्रिन्सची आंघोळ झालेली आहे. बघा आमचा प्रिन्स कसा तयार. मग आजचा ब्लॉग कसा वाटला सांगा तुम्ही. तर.